अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, बघा 16 तारखेला म्हणजे परवा आहे पुत्रदा एकादशी. बऱ्याच ताईदादांचे मेसेज येतात की ताई संतान प्राप्तीसाठी काहीतरी सेवा सांगा किंवा संतान प्राप्तीसाठी आम्ही काय करू शकतो. बघा, बऱ्याच वेळेस असं होतं ना की खूप मेडिकल ट्रीटमेंट घेऊनसुद्धा गर्भधारणा राहत नाही. मग अशा वेळेस आपण अध्यात्माची पण जोड दिली पाहिजे. बघा, अशा वेळेस जर मेडिकल ट्रीटमेंट घेऊन आपण काही सेवा केल्या तर नक्कीच आपली इच्छापूर्ती होते, पण तेवढ्या विश्वासाने आणि पूर्ण श्रद्धेने आपल्याकडनं सेवा घडल्या पाहिजे. पुत्रदा एकादशी ही एकादशी संतान प्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाची एकादशी आहे. ही एकादशी 6-6 महिन्यांनी येत असते, क्वचित एखाद्या वेळेस ती एका वर्षातून येत असते. बघा, तर परवा आहे पुत्रदा एकादशी. तर आधीच सांगते, ज्यांना मासिक धर्म आहे, सूतक आहे, विटाळ आहे ते ही सेवा करू शकणार नाही. पण ज्यांचं सगळं काही व्यवस्थित आहे, त्यांनी संतान प्राप्तीसाठी ज्यांची इच्छा आहे त्यांनी अवश्य परवाच्या पुत्रदा एकादशीपासून मी तुम्हाला जी काही सेवा सांगणार आहे ती सेवा करण्याचा प्रयत्न करा. तर सेवा काय आहे ते बघा, आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. आता प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असतेच, जर तुमच्याकडे नसेल तर अवश्य जाऊन घेऊन या. बघा, बाळकृष्णाच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता ज्यांना संतान प्राप्तीची इच्छा नाही पण त्यांना फक्त सेवा करायची आहे, त्यांच्यासाठी मी आधी सांगते की त्यांनी बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक कसा करायचा. बघा, ही सेवा सर्वांसाठी आहे आणि ज्यांना संतान प्राप्तीची इच्छा आहे त्यांच्यासाठी सेवा मी नंतर सांगते. तर बघा, सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्हाला एक वेळेस पुरुष सूक्त, एक वेळेस श्री सूक्त तुम्हाला म्हणायचं आहे आणि अभिषेक करायचा आहे. त्यानंतर जर तुम्हाला या दिवशी विष्णू सहस्रनाम स्तोत्र पठण करणं शक्य असेल तर अवश्य पठण करा. पठण करणं शक्य नसेल तर श्रवण तरी करा, पण जर पठण केलं तर त्याचं फळ तुम्हाला तेवढंच मिळणार आहे. हा श्रावण महिना मी तुम्हाला नेहमी सांगते पवित्र आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये जे काही सणवार येतात, जे कोणते व्रत येतात, जे कोणती आपण सेवा करतो ना, प्रत्येक दिवसाची एक विशिष्ट दिनी आपण सेवा जेव्हा करतो ना तेव्हा त्याचं फळ आपल्याला खूप मिळत असतं. कारण की या महिन्यामध्ये एक सात्विकपणा असतो आणि या महिन्यामध्ये बरेच म्हणजे आपण मोस्ट ऑफ सगळेच जण हा महिना पाळत असतात, म्हणून या महिन्यामध्ये सकारात्मक ऊर्जा खूप असते आणि आपल्याला आपल्या सेवेचं फळ पण तेवढंच मिळत असतं. म्हणून जेवढ्या जास्तीत जास्त सेवा करायला शक्य आहे तेवढ्या करण्याचा प्रयत्न करावा. तर पुत्रदा एकादशीला खूप जास्त महत्त्व आहे. जरी तुम्हाला संतापाची इच्छा नसेल तरीसुद्धा तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीवर एक वेळेस पुरुष सूक्त, एक वेळेस श्री सूक्त म्हणून तुम्ही अभिषेक करू शकता. विष्णू सहस्रनाम स्तोत्र पठण करू शकता. बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुळशीपत्र तुम्ही वाहू शकता. विष्णू सहस्रनामावली विष्णू सहस्रनाम स्तोत्र आणि विष्णू सहस्रनामावली ह्या दोन्हीमध्ये फरक आहे. विष्णू सहस्रनामावली म्हणजे भगवान विष्णूंचे 1000 नावे. 1000 नावे घेऊन तुम्ही एकच तुळशीपत्र बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्ही अर्पण करू शकता. जर तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती नसेल तर तुमच्याकडे भगवान विष्णूंची मूर्ती असेल किंवा प्रभू श्रीरामांची असेल किंवा विठ्ठलाची मूर्ती असेल, तुम्ही त्या पण मूर्तीवर अभिषेक करून जर तुळशीपत्र अर्पण केलं तरी चालणार आहे, कारण ती सगळी भगवान विष्णूंचीच अवतार आहेत. आता बघा, ज्यांना संतान प्राप्तीची इच्छा आहे त्यांनी कोणती सेवा करावी. या दिवसापासून तुम्हाला पुत्रदा एकादशीपासून तुम्हाला पुत्रप्राप्तीसाठी किंवा संतान प्राप्तीसाठी तुम्ही सेवा करा. खूप प्रभावी, खूप सुंदर अशी सेवा आहे. बऱ्याच सेवेकरी दादांनी याचा अनुभव घेतलेला आहे, तुम्ही सुद्धा अवश्य घेऊन बघा. तर तुम्हाला ही सेवा या दिवसापासून पुत्रदा एकादशीपासून ते 41 दिवसांपर्यंत करायची आहे. तर ही सेवा तुम्हाला पतीने आणि पत्नीने मिळून पहिल्या दिवशी करायची आहे पुत्रदा एकादशीला. जर तुमच्या मिस्टरांना शक्य नसेल, तुमचे मिस्टर तुमच्यापासून लांब राहतात, बाहेर गावी आहेत किंवा शक्यच होणार नाही दोघांना मिळून ही सेवा करणं अजिबात शक्यच नाही आहे, तेव्हा फक्त पत्नीने जरी ही सेवा केली तरी चालणार आहे. पण जर तुम्हाला शक्य असेल ना तर जोडीने मिळून तुम्हाला अभिषेक या दिवशी करायचा आहे बाळकृष्णाच्या मूर्तीवर. आणि खरंच सांगते, जर खरंच शक्य असेल ना तर जोडीने मिळूनच करा. नसेलच शक्य अजिबात तर तुम्ही फक्त पत्नीने जरी हा अभिषेक केला तरी चालणार आहे. तर काय करायचं आहे तुम्हाला या दिवशी, तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल दिवसभरात तेव्हा सकाळ दुपार संध्याकाळ तुम्ही ही सेवा करू शकता, काहीच हरकत नाही. बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडे जर गळती असेल तर अतिशय उत्तम आहे, गळती लावून द्या आणि तुम्हाला जे काय आता सेवा तुम्हाला सांगणार आहे ते तुम्हाला सेवा पठण करायची आहे. किंवा पत्नीने अभिषेक केला, पतीने सेवा पठण केला तरी चालणार आहे, किंवा पतीने अभिषेक केला, पत्नीने सेवा पठण केला तरी चालणार आहे. तर सेवा काय म्हणायची आहे ते बघा. सगळ्यात आधी तुम्हाला श्री स्वामी स्तवन म्हणायचं आहे. कोणतीही सेवा सुरू करण्याच्या अगोदर तुम्हाला स्वामी स्तवन म्हणणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर दुसरी सेवा तुम्हाला म्हणायची आहे संतान गोपाल मंत्र, आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. तर तो मंत्र असा आहे, देवकी सुत गोविंदम वासुदेव जगतपते देही मे तनियम कृष्णम त्वाम अहम शरणागतः. हा जो संतान गोपाल मंत्र आहे तो तुम्हाला एक माळ पठण करायचा आहे. बघा, स्वामी स्तवन म्हणताना अभिषेक करण्याची गरज नाही. त्यानंतर संतान गोपाल मंत्र म्हणताना तुम्हाला अभिषेक करायचा आहे. हा संतान गोपाल मंत्र तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. त्यानंतर तिसरी सेवा आहे ती म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्रास तुम्हाला जप करायचा आहे एक माळ. त्यानंतर अभिषेक करताना चौथी सेवा तुम्हाला म्हणायची आहे ते म्हणजे तुम्हाला 16 वेळेस पुरुष सूक्ताचं पठण करायचं आहे.
16 वेळेसच तुम्हाला पुरुष सूक्ताचं पठण करायचं आहे, लक्षात घ्या. फलश्रुतीसहित. फलश्रुती फक्त एकदाच म्हणायची असते 16 वेळेस पठण करून झाल्यावर. त्यानंतर तुम्हाला एक वेळेस श्रीसूक्त म्हणायचं आहे. श्रीसूक्त पण एकदा म्हणायचं आणि त्याची जी फलश्रुती आहे तुम्हाला एकदा म्हणायची आहे. आता बघा, जेव्हा तुम्ही पुरुष सूक्त आणि श्रीसूक्त म्हणाल तेव्हा तुम्हाला अभिषेक करायचा आहे, पण त्याची जेव्हा तुम्ही फलश्रुती म्हणाल ना तेव्हा तुम्हाला अभिषेक पात्र काढून घ्यायचं आहे, तेव्हा तुम्हाला अभिषेक करायचा नाही, लक्षात घ्या. तर पुरुष सूक्त 16 वेळेस, एक वेळेस श्रीसूक्त आणि रामरक्षा स्तोत्र तुम्हाला 11 वेळेस म्हणायचं आहे. रामरक्षा स्तोत्र म्हणताना तुम्हाला फलश्रुती म्हणायची गरज नाही, म्हणजे फक्त 1 ते 9 ओव्यापर्यंतच तुम्हाला रामरक्षा स्तोत्र 11 वेळेस म्हणायचं आहे, लक्षात घ्या. तर या सगळ्या सेवा तुम्हाला बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करताना म्हणायच्या आहेत. कशा म्हणायचं तुम्हाला सांगितलं आहे. सगळ्यात आधी श्री स्वामी स्तवन म्हणायचं. स्वामी स्तवन म्हणताना अभिषेक करण्याची गरज नाही. त्यानंतर संतान गोपाल मंत्र एक माळ, श्री स्वामी समर्थ एक माळ, 16 वेळेस पुरुष सूक्त, एक वेळेस श्री सूक्त फलश्रुती सहित. फलश्रुती म्हणताना अभिषेक करायचा नाही, लक्षात घ्या. त्यानंतर रामरक्षा स्तोत्र 1 ते 9 ओव्यापर्यंत 11 वेळेस म्हणायचं आहे. तर ह्या सगळ्या सेवा तुम्हाला म्हणायच्या आहेत. आणि ते जे काही तीर्थ जे तुम्ही अभिषेक करणार ना बाळकृष्णाच्या मूर्तीवर, ते तीर्थ तयार होणार. ते तीर्थ तुम्हाला पतीने आणि पत्नीने मिळून ग्रहण करायचं आहे. इतरांना कोणालाही ते द्यायचं नाही. घरातले सदस्य जरी असले तरी त्यांना द्यायचं नाही, दुसऱ्या कोणालाही द्यायचं नाही. फक्त तुम्ही दोघांनी मिळूनच ते तीर्थ प्राशन करायचं आहे, लक्षात घ्या. अशी तुम्हाला सेवा 41 दिवसांपर्यंत करायची आहे. आता पहिल्या दिवशी जोडीने अभिषेक करणं हे खूप गरजेचं आहे. त्यानंतर फक्त पत्नीने जरी ही सेवा केली तरी चालणार आहे 41 दिवस. तर अशापणे तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि 41 दिवस तुम्हाला हे तीर्थ पतीने आणि पत्नीने मिळून प्राशन करायचं आहे, लक्षात घ्या. आता बघा, ही सेवा करत असताना 41 दिवस तुम्हाला कोणते नियम अटी आहेत. तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे 41 दिवस. त्यानंतर ब्रह्मचर्य पाळण्याची गरज नाही, कारण तुम्ही संतान प्राप्तीसाठी ही सेवा करत आहात. त्यानंतर तिसरा नियम असा आहे की तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे. दुसऱ्यांच्या घरचं अन्न तुम्हाला 41 दिवस घ्यायचं नाहीये, लक्षात घ्या. तर हे दोनच नियम आहेत, मांसाहार वर्ज्य आणि परान्न वर्ज्य करायचं आहे. हे तुम्हाला कटाक्षाने पाळायचे आहे. बाकी याला दुसरे कुठलेही नियम नाही आहेत. पण हे दोन नियम पाळून पूर्णपणे मनापासून आणि श्रद्धेने या पुत्रदा एकादशीपासून तुम्ही संतान प्राप्तीसाठी ही सेवा सुरू करा. नक्की तुम्हाला या सेवेचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घ्या. पूर्ण मनापासून श्रद्धेने खंड न पडू देता तुम्हाला ही सेवा करायची आहे, लक्षात घ्या. हां, महिलांना मासिक धर्म मधात आला तर तेवढे 4-5 दिवस स्किप करायचे, पुन्हा तुम्ही तुमची सेवा कंटिन्यू करू शकता, लक्षात घ्या. तर ते बघा, मासिक धर्माचे दिवस या 41 दिवसामध्ये मोजायचे नाही, तेवढे 4-5 दिवस स्किप करायचे आणि पुन्हा तुमचे जेवढे दिवस बाकी आहेत उरलेले तेवढे तुम्हाला ही सेवा करायची आहे, लक्षात घ्या. तर अशाप्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. तुम्हाला यामध्ये काही डाऊट नसेल, तुम्हाला यामध्ये काही डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर चला, झालेली सेवा मी स्वयंपाकाने रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.